पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने पारदर्शकता आणि जबाबदारीने काम करावे. मंत्री धनंजय मुंडे. स्मार्ट शिधापत्रिका आणि आधुनिक गोदाम व्यवस्थेला प्राथमिकता देणार. धनंजय मुंडेंनी घेतला विभागाचा आढावा. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाचे सेवा देण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम आहे. प्रामाणिकता, पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी या त्रिसूत्रीचा अवलंब करून विभागात चांगले काम करावे. सर्वसामान्य नागरिकांच्या रोजच्या जगण्याशी या विभागाचा संबंध आहे. जबाबदारीने काम करावे, अशा सूचना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्या.